तर आपण हे पनीर आणलेलं आहे. हे शंभर ग्राम पनीर आहे, आपण रेडीमेडच आणले. हे आपण टोमॅटो जे आहेत ते दोन टोमॅटो साफ करून बिया काढून चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि हे कांदे आपण स्वच्छ करून चिरून घेतलेले आहेत व्यवस्थित, त्याचे सगळे हे काढून बुडकं काढून. आणि हे टोम बटाटं पण आपण सॉरी बटाटं पण आपण साफ करून साली काढून उभं चिरून गोल चिरून चकत्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला पनीरची भाजी करायची आहे. पनीर के आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वापरू शकतो. गोड पदार्थामध्ये पण आणि तिखट पदार्थामध्ये पण पनीर खूप अत्यंत पौष्टिक असतं. तर त्यामुळं पनीर आपण आव आवश्यक ते आठवड्यातून एकदा तरी खायला पाहिजे. आणि पनीरचे पदार्थ वेगवेगळे बनतात, हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण पनीर कच्चं कमी खावं लहान मुलांनी आणि म्हाताऱ्या माणसांनी, कारण पचन व्हायला थोडं हे असतं. त्याच्यामुळं परतून किंवा तळूनच खायचं, जास्त प्रमाणात खायचं असेल तर. तर आपण आज पनीरची भाजी बघून घेऊ. गॅस आपण चालू केलेला आहे, कढई तापायला ठेवलेली. याच्यात आपण तेल टाकून घेऊ. थोडंसं पनीर आपण थोडं परतून घेणार आहोत. पाहिजे तर तुम्ही तळून घेऊ शकता, पण मी परतूनच घेतलेली आहे. आपण हे चांगलं पनीर परतून घेतलेलं आहे, हे आपण काढून घेऊ. पनीर आपलं परतून तयार झालेलं आहे पनीर. आपण ही कढई आता चाल गॅस चालू केलेला आहे, कढई तापायला ठेवली. आपण ज्याच्यात पनीर तळून घेतलं होतं ना, त्याच कढईमध्ये आपण भाजी करून घेणार आहोत. त्या भाजीसाठी आपण तेल टाकून घेऊ. तर आता तेल तापतंय थोडं. आपलं गॅस लहान करून घेऊ आता. आपण कढई तापूस तर थोडा गॅस मोठा केला, आता लहान करून आपण आपलं तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकणार आहे. ह्याच चमचाने अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा थोडं कमी जिरं. आता कांदा टाकून घेऊ आपण. कांदा परतून घेऊ चांगला. कांदा आपला थोडासा परतलेला आहे, पुन्हा राहिलेला आपला कसा त्याच्यामध्ये परततच राहते. आता बटाटे टाकून घेऊ आपण. अजून बटाटा शिजायचे, त्यामुळं ते कांदा राहिलेला अजून परतवतो आपला नंतर. आता थोडा बटाटा परतून घेऊ एक पाच मिनिट. आता आपले बटाटे अर्धवट झालेले आहेत, अजून शिजले नाहीत पूर्ण, तर आपले शिजतील थोड्या ह्याच्यामध्ये. हे टोमॅटो टाकून घेऊ आता. या टोमॅटोच्या ह्याच्याने पुन्हा शिजतेत, अजून थोडं पाणी असतं ना. आपण कमी नुसत्या तेलामध्येच भाजी केलेली आहे, आपण अजिबात पाणी टाकलं नाही आणि मंद आचेवरच आपली भाजी आहे. त्यामुळे याला पंचवीस ते तीस मिनिटं लागतात सगळ्या भाजीला.
आता आपण पनीर टाकून घेऊ. हे आपले बऱ्यापैकी सगळं हे मऊ पण झालेले आहेत बटाटे आणि शिजलेले आहेत आपले चांगल्या प्रकारे. तुम्ही पाहू शकता बटाटे आपले मऊ झालेत छान. हे काय, आणि थोडेसे आता अजून पनीरमध्ये होतात. टोमॅटो आपले झालेले आहेत. आपण आता पनीर टाकू यामध्ये. आता आपण चांगलं ह्या पनीरला पण परतून घ्यायचं आहे चांगलं पाच मिनिटे. आता आपण यामध्ये आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकू. आता टाकू कढीपत्ता. हा काय कलर छान आलेला आहे आणि सुवास पण खूप छान येत आहे. खूप छान होते ही भाजी, पौष्टिक भाजी आपली तयार व्हायलेली आहे. आता आपण ह्या चमच्यानं अर्ध्या चमच्याच्या पण कमी काश्मीरी तिखट टाकणार आहोत. थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत, थोडंसं पाव चमच्याच्या पण कमी. याला टाकणार आहोत आपण थोडीशी हळद आणि आता चवीपुरतं मीठ, पाव चमचा मीठ टाकलेला आहे आपण, पाव चमचा याला लागतंच. आणि आता आपण चांगला मसाला आणि ते कांदा लसूण पेस्ट पण आपली जी आहे ना कोथिंबीर हिरवी मिरचीची ती पण चांगली परतून निघते. आता आपण याला थोडीशी कोथिंबीर टाकू आणि एक दोन वाफा आणून घेऊ आणि आपली भाजी तयार. पनीरमध्ये कॅल्शियम असतं मैत्रिणींनो, त्यामुळं पनीर नक्कीच आपण खायलाच पाहिजे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आठवड्यातून एकदा तर पनीर खायला पाहिजे. आणि टोमॅटो पण पौष्टिक असतात, त्यामुळं ही पौष्टिक भाजी आपली तयार झाली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.